सोबत जाणार असल्याची माहिती मिळत आहे. तशी
त्या समर्थकांचे चेहरे बघा, त्यांचा तिसऱ्यांदा आता प्रवेश होत आहे. याच्या आधी एकदा झाला, त्याच्या आधी एकदा झाला, आता तिसऱ्यांदा केला जातोय. त्यामुळे आता तीनदा एकाच व्यक्तीचा, एका त्या ठराविक कार्यकर्त्यांचा जर प्रवेश केला जात असेल, याच्यावरनं फक्त बातमी करण्यासाठी प्रवेश केला जातोय असा एक संदेश लोकांमध्ये आता जायला लागलेला आहे.
कितपत काय याचा प्रत्यक्ष फरक पडेल असं काय वाटतं?
तिथं असणारे आमदार म्हणजे संदीप भैयालाच फरक पडत नसेल तर लोकांना काय पडणार आहे? त्यामुळे संदीप भैया हे लोकातले आमदार आहेत, त्यांना कौटुंबिक लेवलला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अडचण भाजप आणि खास करून अजितदादांचे नेते जे बीडचं प्रतिनिधित्व करतात त्यांच्याकडनं अडचण केली जाते, पण तरी सुद्धा लोकांच्या बाजूनी संदीप भैया राहिलेले आहेत, एका विचाराच्या बाजूनी आहेत. लोक ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन आहेत. त्यामुळे नेते गेले म्हणून तिथं भगदाड पडतं असं होत नसतं. आणि ठराविक नेत्यांचा तीनदा तीनदा जर प्रवेश केला जात असेल, याच्यावरनं जे लोक प्रवेश करून घेत आहेत त्यांची तिथं असणारी परिस्थिती काय याचा एक अंदाज आपल्याला लागू शकतो.
जरांगे पाटील म्हणतात की मराठा उमेदवार सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उभे केले जाणार आहेत.
बघा, त्याबद्दल मला काही माहित नाही.
पण तुमचं नाव सातत्याने विरोधी पक्षाकडून घेतलं जाते की जरांगे पाटलांना तुम्ही सपोर्ट केला पाहिजे.
विरोधी पक्ष काय बोलतं, कशा पद्धतीने वागतं, कशा पद्धतीने खोटा प्रसार प्रचार ते करतात, ते भाजपला खूप चांगल्या पद्धतीने माहीत आहे आणि ते त्याच्यामध्ये माहीर आहेत. माझं व्यक्तिगत मत आहे, आज शेतकरी, कष्टकरी, युवा वर्ग, महिलांपासून शहरी भाग आणि ग्रामीण भागातले सामान्य लोक आज अडचणीत आहे. सगळ्यांनीच या विषयावर बोलण्याची आज जरूरत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.